मैं अभी करीब 30,000 फुट की ऊंचाई पर हूं और यहाँ नजारा कमाल का है और इस वक्त मेरे चारों तरफ दुनिया के खूबसूरत पहाड़ है, मगर यहाँ काफी ठंड है और तापमान शून्य से थोड़ा ही ऊपर है।
नमस्कार मंडळी, मी विकास पांडे घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक न्यू ब्लॉग. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण केदारमध्ये स्टे केलता, म्हणजे केदारनाथमध्ये मुक्काम केलता. तर मुक्काम केलता आपण या टेंटमध्ये. तर बघू शकता या टेंटमध्ये आम्ही पाचही जण एकाच टेंटमध्ये होतो आणि एन टाईमावर दुसरा टेंट काही भेटायचा नाही, त्यामुळे या टेंटमध्ये आम्ही पाचही जणांनी मुक्काम केलं. तर काही अशा प्रकारे बा इथला मॉर्निंग व्ह्यू पाहिल्यानंतर आता सकाळ झाली तर सगळ्यात पहिले आपलं कामच असते. काय काम असते तुम्हाला माहिती आहे? तोंड वगैरे धुणं, मस्तपैकी फ्रेश होणं. पण कायच इथलं पाणी एवढं थंड की तुम्हाला काय सांगू, फ्रीजून थंड जसं की म्हटलं चालते. तर बाहेर येऊन इथं गरम पाण्याची व्यवस्था होती, जसं की इथं गरम पाणी भेटणार आहे. तर मग 10 रुपयाचं फक्त एवढं संग एक बिसलरी पाणी घेतलं. पाणी घेतल्यानंतर मस्तपैकी फ्रेश वगैरे झालं. तर चला तुम्हाला आता केदारनाथमध्ये नेमकं काय काय आहे आणि काय काय पाहायजोगतं आहे ते समजत काही या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर आतापर्यंत तुम्ही ना आपल्या व्हिडिओला लाईक नाही केली असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि केदारनाथ नेमकं असं असते हे मला माहीतच नव्हतं, पण इथं आल्यावर समजलं केदारनाथ नेमकं काय आहे. केदारनाथ येणं लोकांचं ड्रीम आहे, तर माझं पण ड्रीम होतं, पण माहीत नव्हतं की इतक्या लवकर कंप्लीट होणार आहे. पण आपल्या सागरच्यानं हे ड्रीम लवकरच कंप्लीट झालं, कारण सागरनं आपली पूर्ण केदारनाथ ट्रिप प्लॅनिंग केली होती. मग इथं आल्यानंतर जे आपल्याला सुख भेटते ना ते कुठेच भेटणार नाही माझ्या हिशोबानं. बरं, काही लोकांचं ड्रीम असतं, जसं की माझं होतं तर माझं ड्रीम कंप्लीट झालं, पण आता तुमच्या ड्रीमचं काय? तर एक वेळी नक्की यायचं बरं. इथं आल्यानंतर मस्तपैकी टीका वगैरे आल्यानंतर बघू शकता काही अशा प्रकारे आपलं महादेवचं मंदिर म्हणजेच KedarnathMandir. आजूबाजूला नेमकं काय आहे आणि काय तुम्हाला पाहायजोगतं आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले तुम्ही दर्शन करून घ्यायचं. दर्शन केल्यानंतर एवढी गर्दी असते की तुम्हाला काय सांगू, पण आम्हाला तर 4 तास लागेल, ते तुम्हाला जास्त लागू शकतात. तर केदारनाथच्या मागच्या साईडलाच आहे भीमशिला, म्हणजेच 2013 मध्ये महाप्रलय आला तर या भीमशिलेनं पाणीला डिवाइड केलं, तर म्हणून याचं नाव भीमशिला ठेवलेलं आहे. आणि दुसऱ्या साईडला त्या शंकराचार्याची समाधीस्थळ. इथं आल्यानंतर समाधीचं दर्शन वगैरे घेतलं. आणि आता तुम्ही विचार पडायचा नेमकं अजून काय काय, तर सगळ्यात पहिले मेन मुद्दा हाच आहे की भैरव बाबाचं दर्शन केल्याशिवाय कोणतंच दर्शन पावन होत नसते. मग आम्ही पण निघालो भैरव बाबाच्या दर्शन करिता. वदरच्या साईडला आल्यानंतर काही अशा प्रकारे भाऊ इथून व्ह्यू साईडला जाऊ द्या, पहिले दर्शन करून येऊ द्या. भैरव बाबा की जय. मस्तपैकी दर्शन वगैरे केलं. केल्यानंतर इथं काही जण अशी मन्नत मागत असतात, तर बघू शकता. परत येताना तर खाली आहे भाऊ भंडारा, तर भंडारा तर हा भैरव बाबाचाच आहे. मग मस्तपैकी भंडारा फुल जेवण केलं. जेवण केल्यानंतर काय असंच वाटतं की फ्री केलं, फ्री तर केलं मान्य आहे, पण आमच्या इकडून जे होऊ शकतं दक्षिणा वगैरे ती आम्ही ना दिली सुद्धा. आणि इथून जायचं तर मनच नाही करू राहिलं, पण भोले बाबाने यावर्षी बोलावलं तर पुढच्या वर्षी पण बोलावते ना, फक्त अशीच आशा करतो.
महादेव महादेव.
हे मेरे उन दोस्तों के लिए जो बोल रहे थे कि ट्रिप पर जाके करेगा क्या, सिर्फ पैसा ही कमाएगा, तो देख ले भाई, ये होती है बर्फ. तूने तो कभी देखी नहीं होगी, तूने फ्रिज के सिवा कभी देखी नहीं होगी बर्फ, तो देख ले ऐसी होती है बर्फ. और तू सिर्फ वीडियो देख ले क्योंकि तेरे मेरे दोस्त तू घर पे रहे. आणि 3-3.5 घंट्यात तर आम्ही डायरेक्ट सोनप्रयागमध्ये आलो. सोनप्रयागमध्ये आल्यानंतर इथेच तर आपल्याला मग गाडीची सोयसुद्धा भेटली. म्हणजेच आम्ही जातानाच विचारलं, भाऊ जायचं आहे काय? आम्ही डायरेक्ट होच म्हटलं, पण आम्ही जवळपास सौदा वगैरे केला. त्याच्यानंतर निघालो आम्ही बद्रीनाथसाठी. तर आता काही वांदाच नाही, कारण आता स्पेशल गाडी होती, तर आता टेन्शन कशाचंच नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र.